कमीत कमी 15 वर्षापासून आज काम करतो. आज वसमत तालुका राहिला, भेट नाही होत तरी फक्त करायचंच काय, फक्त एक भेट. आमचा विठ्ठल तिथून आला, आम्हाला फक्त भेट होऊ दिली नाही. हा, भेटीला काय होते? हा, यायला जाऊ दिलं नाही.
पुन्हा
हे वरिष्ठ आमचे जिल्ह्यावरचे वरिष्ठ, तुला बोलवलं का रे?
बंडू कुठे म्हणायचं का तुम्हाला? बंडू कुठे म्हणायचं का तुम्हाला?
ये इकडे. कोणा कोणाला बोलव नाही. टोंपे कुठे? टोंपेल बोला.
जिल्हा अध्यक्ष म्हणायचं का तुम्हाला?
ये सांग,
आम्हाला बोलवलं नाही.
हे बरोबर नाही ना.
आमचा
खांद्याला खांदा लावून आम्ही काम केलं नाही पक्षात, आम्ही खांद्याला खांदा काम करेल. प्रत्येक गोष्टीत आज केसेस पहा किती आहेत. हा,
फक्त कामाचा वापर करून घेतला जात आहे. कामासाठी म्हणून महाराष्ट्र सैनिक वापरला जातो.
फक्त आंदोलन, फक्त आंदोलन करा, अंगावर केसेस घ्या.
आंदोलन करा, कामं करा, पक्षाचे कामं करा, त्याच्यासाठी फक्त वापर.
हा, आणि ते करायला आम्ही रिझल्ट दिला नाही. कळमनुरी तालुक्यातून जाऊन विचारा त्या पब्लिकला, आम्ही रिझल्ट दिला आहे. आंदोलन फुकट नाही केलं तुमच्या माहितीसाठी आम्ही. हा, किती दिवस काम करायचं? 2012ला आले तेव्हा बी मला भेटू दिलं नाही. त्याच्यानंतर आज पुन्हा तीच वेळ आली. असा एवढा अन्याय काय करायचा? आम्ही आज बी तुमच्या माझी देवा शपथ, आई शपथ सांगतो, आम्ही राजसाहेबाचे महाराष्ट्र सैनिक आहोत आणि कटार आहोत. पण किती दिवस हे जर असे भेटी होत नसतील तर हे किती दिवस? हा, बाहेर लोटून काढा, बाहेर लोटून काढा. अरे अख्खा तालुका आम्हाला मानपान देते खाऊन, तर हा महाराष्ट्र सैनिक साहेबाच्या भरोश्यावर सगळ्याला तिथं कळमनुरी शहरामध्ये तालुक्यामध्ये न्याय द्यायला आहे. हा, तुम्ही 5 वर्षात काय केलं दाखवा, 10 वर्षात काय केलं दाखवा, प्रत्येक याला काम करावे तुम्ही.
तुम्ही जिल्हा उपाध्यक्ष आहेत, तुम्हाला सुद्धा भेटू दिलं नाही, असं कसं होऊ शकतं? तुम्ही जिल्हा उपाध्यक्ष आहेत,
या, आम्ही जिल्हा उपाध्यक्ष आहे, हे वसमतचा तालुका अध्यक्ष आहे. काकूला बोलो, ए काकूला बोलो, काकूला बोलो बे.
नाही, बंडू कुटेची उमेदवारी आज जाहीर केलेली आहे. काय नेमकं काय वाटतंय तुम्हाला?
त्याचा विषय नाही. उमेदवारी कोणी दाखल करो, उमेदवारी कोणाला भेटो, आम्हाला त्याचं काही घेणं नाही, ना भेटू देणार.
तुमची खंत फक्त न भेटू दिली.
नाराजी उमेदवारी मिळण्याबाबतची नाहीये.
काय कारण असेल ना भेटू देण्याचं? कारण काय असेल ना भेटू देण्याचं?
कारण मग
नाही, काय कारण काय, आपण महिला आहे तर त्याच्यात काम करण्याची इच्छा नसते, महिलाचं मत लागत नाही. बंडू भाऊला दोन वेळेस म्हणलं, बंडू भाऊ मला जाऊ द्या म्हणजे म्हणून. बरं तिथं समोर बसले तर बंडू भाऊ एवढं सुद्धा म्हणत की हे महिला आघाडीचे अध्यक्ष आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, काहीतरी सांगायला पाहिजे ना त्यांना. हा, आलो कशासाठी आम्ही? सकाळपासून आलो, 10 वाजल्यापासून इथं बसलो. हा, कशा कोण्या धर्तीवर काम करायचं आणि कशासाठी करायचं, काय म्हणून करायचं?
या विषय असा आहे की तुम्ही पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आहात.
हा,
जय्यत तयारी करण्यासाठी तुमचा सहभाग महत्वाचा होता का? आणि तुम्हाला का भेटू दिलं नाही? तुम्ही महत्वाचे पदाधिकारी आहेत.
मग तेच म्हणाले कशामुळं, मग तेच व्हायला ना मग.
मग तेच व्हायला ना घडी घडी. आज सन्माननीय तालुका
हा
आमचं ते दुःख
अध्यक्ष, हे महिला
हा,
व्यक्त करायलेत ना ते.
तालुका अध्यक्ष इकडे तू, हा, हे आज कळमनुरी तालुका अध्यक्ष, अशा बरेच आमच्या कळमनुरी तालुका अध्यक्ष विठ्ठल देशमुख आणि त्याच्यासोबत जे आलेले वरिष्ठ सगळी मंडळी वापस गेली.
अरे तुमचे आलेले माणसं, हा हे माझं, हे माझं, ते
कमीत कमी तालुक्यातून 2-2 जणांना भेटून द्यायचं ना. त्या साहेबाच्या भरोश्यावर आम्ही इथं काम करतो, इथं उड्या मारतो, लोकांचे प्रश्न सोडवतो. हा, एवढं कुठं असते का? एवढा अन्याय होऊ नये.
बरं, अशी देखील चर्चा होते की तुम्हाला जिल्ह्याची टीम एक खच्चीकरण करण्याच्या याच्यावर आहे.
अहो खच्चीकरण म्हणजे मी फक्त जनतेचं काम करतोय, मी फक्त जनतेचं काम करतोय, जनता मला आशीर्वाद देते आणि मीडियावाले मला साथ देतात.
यस यस,
त्याच्यामुळे आता कुठतरी त्याच्या पोटात दुखायला म्हणून अशा या गोष्टी झालेल्या आहेत. याच्या पुढं जोपर्यंत साहेब आम्हाला काही निर्णय देणार नाही, आपण हे करणार नाही.
नाही, आम्ही आमचं कार्य कमी पडू देणार नाही.
आम्ही आमचं काम चालू ठेवू.
महाराष्ट्र सैनिक म्हणून आम्ही त्या सकाळपासून इकडे आलेलो आहे. भेट होईल
आम्ही एवढं आहे की आम्ही कुठं तरी बोललो तर आम्ही येणार नाही.
आम्ही.